समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
पलूस तालुक्यातील बुर्ली येथील बौद्ध वसाहतीमधील नागरिकांची पिण्याच्या पाण्याबाबत होत असलेली हेळसांड थांबवण्यासाठी प्रशासनाने योग्य त्या उपाययोजना कराव्यात, तसेच अशा उपाययोजना करताना अडथळा निर्माण करणाऱ्या अधिकाऱ्यांवरती योग्य ती कायदेशीर कारवाई करावी याबाबतचे लेखी निवेदन Republican Party of India Athawale गट युवक आघाडीच्या वतीने पलूस पंचायत समितीचे गटविकास अधिकारी राजेश कदम यांच्याकडे देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की बुर्ली गावच्या बौद्ध वसाहतीमध्ये दोन हजार सोळा पासून पिण्याच्या पाण्याची गैरसोय होत आहे. सरपंच व ग्रामसेवक यांना दोन हजार एकोणीस पासून अनेक वेळा पत्रव्यवहार करून देखील कोणत्याही प्रकारची अंमलबजावणी केली नसल्याने आम्हाला पाण्यापासून वंचित ठेवण्यात आले आहे. ग्रामपंचायतीच्या माहितीनुसार पाईपलाईन केली असून त्यामध्ये अद्याप पाणी येत नसून गेली कित्येक वर्ष फक्त बौद्ध समाज म्हणून आमच्यावर अन्याय केला जातोय व आमच्या हक्काच्या पाण्यापासून आम्हाला वंचित ठेवण्याचे काम तेथील ग्रामसेवक करीत आहेत. याची दखल घेऊन संबंधित अधिकाऱ्यांवर कायदेशीर व कठोर कारवाई करून आम्हाला पिण्यास योग्य पाण्याचा पाणी पुरवठा करण्याबाबत तरतूद करण्यात यावी, अन्यथा Republican Party of India Athawale गट पलूस तालुका युवक आघाडी यांच्या वतीने संबंधित अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळे फासण्यात येईल असा इशारा देण्यात येत आहे. अशा आशयाचे निवेदन पलूस पंचायत समितीचे गटविकास अधिकारी राजेश कदम यांना देण्यात आले. यावेळी Republican Party of India Athawale गटाचे पलूस तालुका युवक आघाडी अध्यक्ष अविनाश काळीबाग, उपाध्यक्ष यश ऐवळे, कार्याध्यक्ष अमरजित राजवंत, रवींद्र मराठे, प्रणय शिकरे, आदित्य शिकरे, विजय सावंत, महेश सावंत, सिद्धांत शिकरे, आदित्य होवाळ, निशांत धाईजे, गौरव शिकरे यांच्यासह संघटनेचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
ब- बुर्ली गावच्या वतीनं रिपब्लिकन पार्टी ऑफ अ, इंडियाच्या माध्यमातून अ, मान्य अ, पलूस पंचायत समितीचे बी डी ओ कदम साहेब यांना निवेदन देण्यात आले की सदर बाबा बुर्ली गावात जो बौद्ध वस्तीतला दोन हजार सोळापासूनचा जो पाण्याचा प्रश्न आहे त्या पाण्याच्या प्रश्नावरती लवकरात लवकर तोडगा काढावा. त्यांनी तीन दिवसाचा अल्टिमेट दिलेला आहे. तीन दिवसाच्या आत जर त्यांनी कारवाई नाही केली तर येत्या सोमवारी क- येणाऱ्या सोमवार सोमवारच्या दिवशी अ, याचा जाब विचारला जाईल व संबंधित जे अधिकारी आहेत अ, तिथले प्रशासनाचे बुर्ली गावातील त्यांच्या तोंडाला काळे फासण्याचे अ, आम्ही इशारा देत आहे आणि सदर या गोष्टीच्या लवकरात लवकर आणि तात्काळ कारवाई करावी, नसेल तर ज्या पद्धतीनं निवेदनामध्ये ज्या आंदोलनाचा इशारा अ, प्रशासनाच्या अधिकाऱ्याच्या तोंडाला काळे फासण्याचा इशारा दिला आहे तो आम्ही करून दाखवू. जय हिंद.
दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी Republican Party of India Palus तालुका युवक आघाडीच्या वतीने बुर्ली गावामध्ये पिण्याच्या पाण्याची योग्य सोय बाबत आज निवेदन बी डी ओ यांना देण्यात आले. गेली दोन हजार सोळापासून या आमच्या बौद्ध समाजाला, बुर्ली गावामध्ये जो आमचा बौद्ध समाज आहे, नदीपासून अगदी दोनशे मीटर अंतरावर राहणारा, दोन हजार सोळापासून या समाजाला पिण्याच्या पाण्याची योग्य सोय तिथल्या आपल्या असणाऱ्या तालुका प्रशासनानं किंवा ग्रामपंचायती प्रशासनानं केलेली नाही. दोन हजार एकोणीसपासून ज्यावेळी आमचे तिथले कार्यकर्ते दोन हजार एकोणीसपासून ज्यावेळी हा पत्रव्यवहार ग्रामपंचायत सदस्य असतील, ग्रामपंचायतीचे इतर अधिकारी असतील यांच्यापर्यंत करण्यात आला, पण आज दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस होत आलं तरी पण आजपर्यंत आमच्या समाजाला पाण्यापासून वंचित ठेवण्याचं काम तिथल्या असणाऱ्या ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी व तिथल्या सद सर्व सदस्य बॉडींनी करण्या केलेलं आहे. आज भारत देशामध्ये बघितलं गेलं तर पंच्याहत्तरावे रौप्य महोत्सव म्हणून आज मोदी सरकार जे घोषणा करतंय, पण आज आमच्या दोनशे मीटरवर नदीपासून दोनशे मीटरवर असणाऱ्या बौद्ध समाजाला पाण्यापासून वंचित ठेवण्याचं काम ह्या प्रशासनानं केलंय. या प्रशासनावर कठोर अशी कारवाई करण्यात आली पाहिजे आहे व आज आमच्या समाजाला न्याय भेटला पाहिजे आहे. आज हा समाज इतके वर्ष झालं पत्रव्यवहार करून सकट आपल्यावर झालेल्या अन्याय ह्या प्रशासनापर्यंत पोचवून सकट जर पिण्यास पाणी जर भेटत नसेल तर ह्या यासारखं दुर्दैव नाही. जर या या एक पाच तारखेपर्यंत जर ह्या प्रशासनानं जर आमच्या समाजाची पिण्याच्या पाण्याची जर सोय केली नाही तर संबंधित अधिकाऱ्यावरती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या युवक आघाडीच्या वतीनं त्यांच्या अधिकाऱ्यांना काळे फासून त्यांची धिंड काढण्यात येईल असा इशारा मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं देतोय. थांबतोय. जय भीम, जय भारत.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.